दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
सध्या छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित छावा चित्रपटाची सर्वत्र जोरदार चर्चा सुरू आहे. या ऐतिहासिक चित्रपटाच्या माध्यमाने छत्रपती संभाजी महाराजांनी देशासाठी आणि धर्मासाठी केलेले बलिदान अगदी कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचत आहे. चित्रपट पाहून सर्वांचेच डोळे पाणावत आहेत. त्यांचे बलिदान तरुण पिढीला प्रेरणा देणारे आहे. सत्ताधाऱ्यांपासून ते अगदी विरोधकांपर्यंत सर्वच जण या चित्रपटाचे कौतुक करत आहेत. मात्र यातच समाजवादी पक्षाचे आमदार अबू आझमी यांनी औरंगजेबाचे कौतुक करत वादग्रस्त विधान केले आहे. मुघल शासक औरंगजेब हा क्रूर नेता नव्हता असे म्हटल्याबद्दल त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी होत आहे. औरंगजेबाच्या काळात भारताची सीमा अफगाणिस्तान आणि म्यानमार पर्यंत होती. जीडीपी 24% होता. हे सर्व मी चुकीचे म्हणू का असा प्रश्न करत छत्रपती संभाजी महाराज आणि औरंगजेबाची लढाई सत्तेसाठी होती, धर्मासाठी नव्हती असे अबू आझमी यांनी म्हटले होते.
औरंगजेब रहमतुल्लाह अलैह के ज़माने में भारतवर्ष की सरहद जो है वो अफगानिस्तान और बर्मा तक थी. हमारा उस ज़माने में हमारा जो जीडीपी था ना 24% था. हमारे यहाँ हम भारतवर्ष सोने की चिड़िया कहा जाता था. तो मैं क्या कहूँ, गलत कहूँ क्या इसको?
आझमींच्या या विधानाचे पडसाद आज विधानसभेत बघायला मिळाले. अबू आझमींना निलंबित करण्याची आणि त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विधानसभेत केली.
धर्मवीर संभाजी महाराजांच्या मारेकऱ्याचं म्हणजे औरंग्याचं गोडवे या ठिकाणी अबू आझमीने गायलं. खरं म्हणजे अबू आझमीचा निषेध करायला पाहिजे. अबू आझमीचा धिक्कार करतो. अबू आझमी या ठिकाणी धिक्कार करत असताना या ठिकाणी अबू आझमीने यापूर्वी देखील छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल अतिशय चुकीचं वक्तव्य केलं होतं आणि म्हणून त्यावेळी देखील हा वारंवार अबू आझमी छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांचा जाणीवपूर्वक अपमान करतो. हा खरं म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांनी देशासाठी बलिदान केलं, आपलं प्राणांचं बलिदान केलं, पण धर्म बदलला नाही. अशा संभाजी महाराजांचा, शिवाजी महाराजांचा अपमान करणं म्हणजे हा अबू आझमी देशद्रोही आहे, देशद्रोही आहे. आणि म्हणून या देशद्रोहाला या सभागृहामध्ये बसण्याचा अधिकार या सभागृहामध्ये बसण्याचा अधिकार या देशद्रोही अबू आझमी याला नाहीये. आणि म्हणून आपण छावा बघा, छावा छावा बघा, छावा छावा सिनेमा बघा. या छत्रपती संभाजी महाराजांचा हलाल केला, 40 दिवस त्यांचे डोळे काढले, त्यांचे नख काढले, त्यांची जीभ छाटली, अंगाची सालटी सोडली, त्याच्यावर मीठ टाकलं आणि असं केलं अपमान. आणि या ठिकाणी त्यांचे हलाल केले, 40 दिवस अत्याचार केले, धर्म बदला म्हणून सांगितलं. अशा औरंग्याचं या ठिकाणी गोडवे गाणे म्हणजे खऱ्या अर्थाने आपल्या राष्ट्रपुरुषाचा अपमान आहे, आपल्या देशभक्तीचा अपमान आहे. आणि म्हणून मी एवढं सांगतो, देश धर्म पर मिटने वाला, देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, महापराक्रमी परम प्रतापी एक ही शंभू राजा था, एक ही शंभू राजा था, एक ही शंभू राजा था. अरे या शंभू राजाने 9 वर्षामध्ये, 9 वर्षात 69 लढाया जिंकल्या, 69 लढाया. अरे लाज वाटली पाहिजे हे पाणी ओढायला. आणि तुम्ही लोक या ठिकाणी 69 लढाया दिल्या. आणि या औरंगजेबाने आपली मंदिरं तोडली, मंदिरं तोडून टाकली, आया बहिणींचा अत्याचार केला, आया बहिणींचे बलात्कार झाले. आणि असा हा माणूस, हा औरंगजेब, या औरंगजेबचं बापाला कैद केलं, मुलाला मारून टाकलं, 27 लोकांना मारलं. हा क्रूर कर्म. आणि म्हणून याला निलंबित झालं पाहिजे, याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे, अबू आझमी निलंबित झाला पाहिजे आणि त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे.
lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, मुंबई.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.